हा शाबू भिजवायचा आहे ना चपाती भाकरी बनवायची आहे. अगदी हात न भरवता असा इन्स्टंट उपवासाचे उत्तप्पे आज आपण पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, 15 मिनिटाची. चला तर मग पाहूया. आज आहे नवरात्रीची सहावी माळ, रंग आहे लाल, त्यानिमित्त आपण बघतोय इन्स्टंट उपवासाचे आप्पे. सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप वरई घेतलेली आहे, भगर जिला आपण म्हणतो, आणि पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. ह्या सगळ्यांना एकदम बारीक मिक्सर फिरवून घ्यायचं, जसं आपलं रवाळ टेक्स्चर असतं, मोठा रवा असतो त्या प्रकारे फिरवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाऊण कप दही, अर्धा कप ते पाऊण कपमध्ये कितीही घातलं तरी चालेल, आणि अर्धा कप पाणी. हे घालून त्यामध्ये उपवासाचं मीठ घालायचं आणि परत एकदा याला छान असं मिक्सर फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं तयार होईल. तुमच्या दह्यात किती पाणी आहे त्यानुसारही तुम्ही दही आणि पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. पातळ दही असेल तर पाणी थोडंसं कमी घाला. मस्तपैकी आपलं बॅटर तयार आहे. याला एक फक्त 2 मिनटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण बनवत आहोत चटपटीत 2 मिनिटाची उपवासाची भाजी. कढईमध्ये तूप घातलेलं आहे, 2 बारीक हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. सोबतच त्यामध्ये घालायचे उकडलेले 2 बटाटे, चवीनुसार मीठ, थोडंसं छान दिसण्यासाठी मी इथं लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घालू शकता. 2 मिनटं हिला वाफवून घ्यायचं. अगदी मस्त चमचमीत उपवासाच्या उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी उपवासाची भाजी तयार आहे. त्यानंतर पीठही आपलं तयार आहे. तुम्हाला जर इन्स्टंट बनवायचे असतील तर यामध्ये किंचित असा चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि सोडा घालायचा नसेल तर ह्या बॅटरला 1 तास बाजूला ठेवून घ्यायचं. अगदी परफेक्ट डोसे बनतात, दोन्हीमध्ये काहीही फरक पडत नाही. तुम्ही याच पिठाचे डोसे बनवू शकता, उत्तप्पेही बनवू शकता, पण डोशापेक्षा उत्तप्प्याची चव आणि जाळी खूप सुंदर येते. सोडा घातल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी घालून मी त्याला ॲक्टिवेट करून घेतलं आणि या प्रकारे मस्त असे उपवासाचे उत्तप्पे माझे बनत आहेत. तुम्ही बघू शकता अगदी आपल्या दोशाचं पीठ जसं आंबतं तशीच याला जाळी पडते आणि चवीलाही तितकेच छान लागतात. तुम्हाला आणखी याला मसालेदार बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये मिक्सर फिरवताना हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. थोडंसं वरून तूप घालायचं आणि तुम्ही हवं तर एकाच बाजूने याला भाजू शकता, पण मला दोन्ही साईडनं भाजलेला खमंग असा उत्तप्पा आवडतो, त्यामुळे मी दुसऱ्या बाजूने एक मिनिटभर याला भाजून घेतलेला आहे. अगदी अप्रतिम असे उपवासाचे उत्तप्पे बनवून तयार आहेत. याच पिठाला जर तुम्ही थोडंसं पातळ सोडलं आणि कमी तापलेल्या तव्यावर जर याला तुम्ही पसरवलं तर याचा अगदी क्रिस्पी कुरकुरीत पेपर डोसासुद्धा बनतो. चला तर मग आपण आता ताट वाढायला घेऊया. मस्त उपवासाची चटणी, उपवासाची बटाट्याची भाजी, सोबतच इन्स्टंट उत्तप्पे. हे उत्तप्पे तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. 3 ते 4 तास आरामात ते मऊसूद राहतात. खूप छान जाळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदा या नवरात्रीत हे उत्तप्पे ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.